आज आपण प्युअर प्राइस ॲक्शनवर कशा प्रकारे मार्केटमध्ये ट्रेड इनिशिएट करू शकतो याचे काही एक्झाम्पल पाहणार आहोत. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. इथे निफ्टी फिफ्टीचा पाच मिनिटाचा चार्ट लावलेला आहे मित्रांनो, आणि या स्वरूपाची कधी रॅली आपल्याला दिसली तर भरपूर जण यामध्ये रिव्हर्सल शोधत जातात. रिव्हर्सल का? मार्केट गॅप अप ओपन झालंय, गॅप अप ओपन झाल्यानंतर मार्केट इतका वर आलंय, केव्हा ना केव्हा ते खालच्या साईडला येण्याची शक्यता आहे, म्हणून ते रिव्हर्सल ट्रेडच्या शोधात असतात. पण रिव्हर्सल ट्रेड तर त्यांना इथे सापडत नाही किंवा त्यांनी पोझिशनही बनवले असतात, पण मार्केट इथे स्टॉप लॉस हिट करत वरच्या दिशेला जात असतं. तर यासाठी मित्रांनो मी बेसिक आज तुम्हाला गोष्ट शिकवणार आहेत आणि ती कधी तुम्ही समजून घेतली तर तुम्हाला मार्केट समजणं एकदम इझी होणार आहे. सर्वात प्रथम Price action. आता प्राइस ॲक्शनला समजण्यासाठी एक कन्सेप्ट लक्षात ठेवा मित्रांनो. Price action कशा प्रकारे काम करत असते याच्यासाठी आपण इथे पाहू प्रिव्हियस प्राइस ज्या प्रकारे रिॲक्ट झाली आणि करंट जी प्राइस आहे ती आपल्याला इथे पाहायला मिळते. प्रिव्हियस प्राइस आणि करंट प्राइस याच्या अनालिसिसवर आपण फ्युचरच्या प्राइसचं प्रेडिक्टेशन करतो, म्हणजे फ्युचरमध्ये प्राइस कशा प्रकारे रिस्पॉन्ड करू शकते याचं प्रेडिक्टेशन आपण करत असतो. हे बेसिक आहे मित्रांनो प्राइस ॲक्शन. प्राइस ॲक्शनमध्ये भरपूर काही गोष्टी आहेत. आपण आज मी तुम्हाला सपोर्ट रेजिस्टन्स काही शिकवणार नाही, मी बेसिक दोन ते तीन पॅटर्नच तुम्हाला सांगणार आहे की तेही तुम्हाला समजले ना तर तुम्हाला एक बेसिक प्राइस ॲक्शन समजून जाईल. आणि प्राइसचं नेचर काय असतं ना याला समजणं सर्वात गरजेचं आहे, प्राइस कशा प्रकारे बिहेवियर करते ते. तर मित्रांनो सर्वात प्रथम प्राइस कधी अप ट्रेंडमध्ये तर ती दोन प्रकारेच अप ट्रेंडमध्ये जाऊ शकते. बेसिकमध्ये पहिले तर एन पॅटर्न करून, नंतर नाही तर काही बेस बनवला वरच्या साईडला गेले, म्हणजे एक स्पाईक आला, वरती गेला परत थोडा वेळ साईडवेज होईल आणि परत वर जाईल, एन पॅटर्नमध्ये परत खाली येईल, परत वर जाईल, अशा प्रकारे प्राइस जाऊ शकते. आता हे जे पॅटर्न आहे याच्यामध्ये आपण पोलन फ्लॅग पॅटर्न पाहू शकतो, आपण ट्रायंगल पॅटर्न पाहू शकतो, भरपूर पॅटर्न इथे आपल्याला पाहायला मिळतात. पण प्राइस ह्या स्वरूपातच वर जाते. पहिले तर आपल्याला ट्रेंड समजणं गरजेचं आहे. कधी आता मला समजला आहे या स्वरूपाचा इथे की प्राइस वरती गेली, पुलबॅक घेतला, परत हा एक ब्रेक केला, म्हणजे हा माझा इथे हाय मित्रांनो, हा एक हाय मला मिळालेला आहे. प्राइस परत खाली आली, परत वर गेली, परत खाली आली, परत वर गेली. मग प्राइस काय करते, एक एक नवीन नवीन हाय लावते. तुम्ही नीट लक्ष दिलं तर प्राइसने कोणताही रिसंट जो लोअर हाय होता त्याला प्राइसने ब्रेक केलेलं नाहीये. मग इथे आपल्याला रिव्हर्सल ट्रेड शोधायचाच नाहीये. सर्वात प्रथम मार्केट कितीही गॅप अप ओपन होऊ द्या, मार्केट कितीही वर जाऊ द्या, मार्केटने कशाही स्वरूपाचं बिहेवियर करू द्या, जोपर्यंत मार्केट रिसंट लो ब्रेक करत नाही तोपर्यंत आपल्याला इथे रिव्हर्सलचा विचारच डोक्यात आणायचा नाही. रिव्हर्सल ट्रेडचा घ्यायची गोष्ट दूरच राहिली, पण आपल्याला इथे रिव्हर्सलचा विचारच आणायचा नाही आहे. यानंतर इथे एक लो लागला आहे मित्रांनो, मार्केट परत वर गेलं, मामूली पुलबॅक घेतला, परत मार्केट वर गेला. आता हा इथे एक लो लावलेला आहे. मार्केटने कोणताही लो ब्रेक केला का? मी तुम्हाला मार्केट अनालिस्टच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, मार्केट कधी झिगझॅग करत वर जातंय आणि इथे हा पहिला हाय, हा दुसरा हाय बनवत जाते. मार्केट थोडा वेळ साईडवेज झालं आणि परत खाली आला. हा जो लोअर हाय होता मित्रांनो, त्याला मार्केटने ब्रेक केल्यावर आपल्याला इथे कुठे रिव्हर्सलसाठी प्रिपरेशन करायचंय, पण ट्रेड इथे घ्यायचा आणि मार्केट थोडंसं खाली आलं, परत वर गेलं आणि परत कधी त्याला ब्रेक केलं तरच आपण इथे रिव्हर्सलचा विचार करणार आहोत. तोपर्यंत आपल्याला इथे कोणत्याही स्वरूपाचा रिव्हर्सलचा विचार करायचा नाहीये. हे एन पॅटर्नच्या प्राइस ॲक्शनमध्ये आपल्याला सर्वात प्रथम लक्षात ठेवायचं आहे. जोपर्यंत तो हायर लो म्हणजे हा या साईडचा लो जोपर्यंत ब्रेक करत नाही आणि त्याला टेस्ट करून परत खाली जात नाही तोपर्यंत आपल्याला इथे कोणताही नवीन रिव्हर्सलचा ट्रेड शोधायचा नाही. तुम्ही इथे काय करू शकतात मित्रांनो, मार्केट तुम्हाला दिसतंय गॅप अप ओपन झालं, खाली आलं, वर गेलं, तुमच्याकडनं ही रॅली मिस झाली. आता तुम्हाला कॉन्फिडन्स नाही की नवीन मी बाय करू का सेल करू, कधी कॉन्फिडन्स नाही तर नो ट्रेड. पण कधी तुम्हाला प्राइस ॲक्शन समजते आणि तुम्हाला पोझिशन बनवायची ना, जेव्हा मार्केट पुलबॅक घेऊन वर जातं मित्रांनो, तर तुम्हाला या ठिकाणी कुठेतरी आपली पोझिशन बनवायची बाईंगची. कधी तुम्ही बाईंगला कम्फर्ट पण नसला तर तुम्ही क्वांटिटी कमी करा, जी क्वांटिटी तुम्ही नेहमी मारताय ना तिला कमी करा, कारण तुम्ही ही रॅली मिस करणार नाही. आणि स्टॉप लॉस कोणता होणार आहे तुमचा, हा खालचा स्विंग, याने तुमचा स्टॉप लॉस पण लहान राहील, तुम्ही एक पोझिशन पण बनवू शकता. एंडलेस तुम्ही ती क्वांटिटी कमी करायची आहे, जेणेकरून तुम्हाला ट्रेडमध्ये भीती वाटणार नाही आणि तुम्हाला असं वाटणार नाही की मार्केट इतक्या वर चाललं गेलं आहे, मग आता मला नवीन नव्याने ट्रेड मिळेल का नाही मिळेल. तर ही कन्सेप्टच डोक्यात आणायची नाही. तुम्हाला प्राइजच सांगते, प्राइसचं नेचर आहे पहा, प्रत्येक व्यक्तीचं ज्या प्रकारे नेचर असतं ना त्या प्रकारे प्राइसचं सुद्धा नेचर आहे. प्राइस त्या नेचरने बिहेवियर करते. तुम्हाला कधी प्राइसचं नेचर समजून गेलं ना तर तुम्हाला ट्रेड करणं इझी होईल. आणि हे समजण्यासाठी प्राइस कोणकोणत्या पॅटर्नमध्ये मुवमेंट करत असते ते आपल्याला समजणं गरजेचं आहे. तर आता आपण हे पाहिलं एन पॅटर्न. आता पहा मित्रांनो, त्याचसोबत आपण आता एक डाऊनचं उदाहरण पाहू एन पॅटर्नमधलं, की तुम्ही इथे पाहू शकता मार्केट यांना साईडवेज होतं, ब्रेक केलं, वर गेलं, परत ब्रेक केलं. म्हणजे इथे काय करतंय, लोअर लो लावतंय. म्हणजे जो पहिला लो होता खाली आलं, पुलबॅक घेतला, परत खाली आलं, म्हणजे हा जो लो होता त्याला ब्रेक केलेला आहे, परत पुलबॅक घेतला आणि परत त्याला ब्रेक केलेला आहे. मग इथे काय होतं, लोअर लो लागतोय आणि ह्या वरच्या साईडला आपण काय म्हणतो, लोअर हाय. याच्या रिगार्डिंग एक व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, तो पण एंड स्क्रीनला टाकून देईल, तोही तुम्ही पाहिला तर तुमचं कन्फ्युजन यामध्ये दूर होणार आहे. तर आता भरपूर जणांना वाटतं ही तर रॅली एवढी होऊन गेली, आता मी नव्याने कुठे पोझिशन बनवू. जेव्हाही मार्केट परत पुलबॅक घेतं आणि परत नवीन लो लावतो ना, तिथेच तुम्हाला तुमची एंट्री करायची आहे आणि स्टॉप लॉस तुमचा हा राहणार आहे. जेव्हाही लक्षात ठेवा, हा की पॉईंट आहे, जेव्हाही आपण लेट एंट्री करतोय ट्रेडमध्ये तर आपला स्टॉप लॉस हा लहान हवा, आणि जेव्हाही आपण मोमेंटम स्टार्टिंगलाच पकडतो ना तेव्हा तुम्ही तुमचा स्टॉप लॉस इथे मोठा ठेवू शकता. ह्या दोन गोष्टी आहे मित्रांनो. कधी ट्रेडमध्ये लेट एंट्री होते तर तुम्ही स्टॉप लॉस लहान ठेवायचा, कारण तुम्हाला माहिती मार्केट परत खाली जाणार आहे का मार्केट इथून सपोर्ट घेऊन वरच्या दिशेला येणार आहे. आणि एंट्रीज कधी करायची आहे तर आपल्याला या ठिकाणी लहान स्टॉप लॉसने करायची. रिव्हर्सल ट्रेडचा या ठिकाणी आपल्याला कसलाही विचार करायचा नाहीये.
जोपर्यंत Price action आपल्याला काही हिंट देत नाही तोपर्यंत. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की हिस्ट्रीमध्ये झालेली Price action त्याला आपण करंटमध्ये मर्ज केलं तर आपल्याला पुढच्या प्राइस ॲक्शनचं प्रेडिक्टेशन करता येतं. इथे पाहू शकतात की मागच्या दिवसाला डाऊन ट्रेंड होता, करंटमध्ये प्राइस जेव्हा ओपन झाली तिने पण फॉल दिला, म्हणजे डाऊन ट्रेंडला तिने कंटिन्यू ठेवलं. त्यामुळे आपण फ्युचरच्या प्राइसला प्रेडिक्ट करू शकतो आणि याचप्रमाणे आपण price action ॲनालिस करू शकतो. पण स्टॉप लॉस ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं की त्याप्रमाणे तुम्ही स्टॉप लॉस ठेवायचा, त्याला ट्रेल करत राहायचं आहे. हे तर एक बेसिक Price action नेचर आहे मित्रांनो, की हे तुम्हाला पाहायला मिळतं. ॲक्च्युली आपण फॅन्सी गोष्टींच्या इतक्या अधीन होऊन गेलेलो आहे की आपल्याला इंडिकेटर हवं आहे, आपल्याला काहीतरी चार्टवर खूप सारं काही लेवल लावणं गरजेचं वाटतंय, काही ना काही स्ट्रॅटर्जी फॉलो करणं गरजेचं वाटतंय. पण तुम्ही कधी फक्त प्राइस ॲक्शनवरच फोकस दिला ना मित्रांनो, तर तुम्हाला कसलीही गरज पडणार नाही इंडिकेटर लावायची किंवा कोणत्याही प्रकारचं अजून ॲडिशनल टूल यूज करायची. फक्त तुम्ही प्राइस ॲक्शनला ओळखा, ती कशा प्रकारे ट्रेड करते. कधी ह्या स्वरूपाचा व्हिडिओ कधी तुम्हाला आवडत असेल मित्रांनो तर नक्की कमेंट करा. आपण ही प्युअर प्राइस ॲक्शनची जी सिरीज चालू ठेवली याच्यावर मी फक्त तुम्हाला प्राइसवरच फोकस करायला शिकवतोय. कधी हे तुम्ही शिकून गेला ना तर तुम्ही स्वतःमध्ये होणारा ॲज अ ट्रेडर म्हणून बदल हा तुमच्या प्रॉफिटमध्ये तुम्हाला दिसायला लागेल. व्हिडिओ कधी आवडला असेल तर नक्की कमेंट करायची, काय आवडलंय तेही मेन्शन करायचं मित्रांनो. तुमच्या कमेंटने मी मोटिवेट होतो आणि मी तुमच्यासाठी अजून नवनवीन आणि चांगले कन्सेप्ट शोधून तुमच्यासमोर आणायचा प्रयत्न करत असतो. तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि अशाच प्रकारचं युनिक नॉलेजसाठी Marathi Money चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.